नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे जास्तीचा दर आहे आठ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे एक एक एच फोर लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे एच फोर लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल.